नमस्कार, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये अगदी फेमस असलेले हे थालीपीठ अगदी पाच पिठे वापरून अगदी पौष्टिकतेने भरलेलं हे थालीपीठ आहे. चला तर पाहू. त्यासाठी आपण ज्वारी, बाजरी, बेसन, तांदळाचे आणि गव्हाचे असे पाच प्रकारचे पीठ घेतलेले आहे. प्रमाण घेताना गव्हाचे आणि ज्वारीचे पीठ सेम घ्यायचं आणि बाजरी, बेसन आणि तांदळाचे पा पिठाचं हे प्रमाण सेम घ्यायचं. आता हे पीठ आपण सर्व मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार मीठ, थालीपीठ मसाला. थालीपीठ मसाला नसेल तर तुम्ही इथे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, जिरे पावडर, धने पावडर आणि अगदी थोडासा गरम मसाला, त्यानंतर हळद आणि ओवा क्रश टाक करून टाकायचा आणि कोथिंबीरीचं पण प्रमाण इथे जास्त ठेवायचं. आता पेस्ट तयार करताना इथे आलं लसूण, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर अगदी याचंही प्रमाण जास्त ठेवायचं. कांदा अगदी तुम्ही एक ते दोन वापरू शकता, टोमॅटो पण एक ते दोन आणि कोथिंबीरचं पण प्रमाण जास्त. अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घ्यायची. आता त्या पिठामध्ये ही पेस्ट मिक्स करून पीठ छान मस्त मळून घ्यायचं, अगदी जास्त घट्ट नाही, थोडंसं पातळ, आणि हे पाच ते दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवायचं. आता अगदी छोटासा गोळा घेऊन कापडावरती दाखवल्याप्रमाणे अगदी पाण्याचा हात लावून अशा प्रकारे प्रेस करून हे थालीपीठ थापून घ्यायचं. थोडंसं तव्याला तेल लावायचं आणि हे थालीपीठ आपण भाजण्यासाठी टाकून द्यायचं. आता थोडंसं पाण्याचा हात लावून असे आपण टिपके पाडायचे त्याच्यावरती आणि हे झाकून ठेवायचं थालीपीठ. अगदी पाच मिनिटात आपलं थालीपीठ छान कुरकुरीत होतात, ही थालीपीठे भाजली जातात. अगदी पौष्टिकतेने भरलेले हे थालीपीठ आहे आणि तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.